नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RS publication या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या या चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये आजचा पहिला प्रश्न आहे, रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच GI tag देण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, त्रिपुरा. त्रिपुरातील आदिवासी पोशाख रिसा याला GI tag देण्यात आलेला आहे. भौगोलिक संकेत हे प्रामुख्याने उत्पादनास त्याच्या मूळ प्रदेशाशी जोडण्यासाठी दिले जातात. कटक, ओडिसा येथील प्रसिद्ध चांदीच्या तारकाशीला GI tag देण्यात आला आहे. Odisha State Cooperative Handicraft Corporation लिमिटेडने 1 जुलै 2021 रोजी प्रसिद्ध चांदीच्या तारकाशीसाठी GI टॅगची विनंती केली होती. अलीकडेच कोणत्या राज्यात विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे हे आहे पर्याय क्रमांक डी, झारखंड. झारखंडच्या मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांनी राज्य विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पुनर्विवाह करणाऱ्या विधवेला 2 लाख रुपये दिले जातील. अलीकडेच झारखंड सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी 1.28 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच राज्यात हरित हायड्रोजन धोरण मंजूर केले आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश सरकारने ग्रीन हायड्रोजन पॉलिसी आणि NTPC यांच्या सहकार्याने अनपारा येथे 8,624 कोटी रुपये खर्चून 800 मेगावॅटचे 2 युनिट्स उभारण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ग्रीन हायड्रोजन धोरण 5 वर्षासाठी निश्चित करण्यात आलेले आहे. कोणता देश नाटो या लष्करी आघाडीचा नवीन सदस्य बनला आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वीडन. युरोपीय देश स्वीडन ट्रान्सअटलांटिक लष्करी आघाडी नाटोचा औपचारिकपणे सदस्य बनला आहे. रशियाने 2022मध्ये युक्रेनवर केलेल्या आक्रमणानंतर युरोपमधील रशियन आक्रमकतेबद्दल चिंता वाढली आहे.
स्वीडन पंतप्रधान उल्फ क्रिस्टरसन यांनी ही घोषणा केली आहे. नॉर्थ अटलांटिक अलायन्स ही 32 सदस्य राष्ट्राची आंतरसरकारी लष्करी युती आहे. याची स्थापना 1949 साली झाली. भारतीय रिझर्व्ह बँकेने स्थानिक चलनाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? आणि या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बँक इंडोनेशिया. बघा, भारतीय रिझर्व्ह बँक आणि बँक इंडोनेशिया यांनी स्थानिक चलनाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी मुंबईत सामंजस्य करार केलेला आहे. या सामंजस्य करारावर भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि बँक इंडोनेशियाचे गव्हर्नर पेरी वार्जिओ यांनी स्वाक्षरी केलेली आहे. भारताच्या तिन्ही सैन्यांचा संयुक्त सराव भारत शक्ती कुठे आयोजित केला जाईल? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जैसलमेर. भारताच्या तिन्ही सैन्य दलांचा म्हणजेच लष्कर, नौदल आणि हवाई दल संयुक्त सराव भारत शक्ती राजस्थानमधील जैसलमेर येथे असलेल्या आशियातील सर्वात मोठ्या फील्ड फायरिंग रेंजमध्ये आयोजित केला जाईल. 12 मार्च रोजी होणाऱ्या भारत शक्ती सरावात Chief of Defence Staff General Anil Chauhan यांच्यासह तिन्ही सैन्याचे उच्च अधिकारी सहभागी होणार आहेत. भारतासाठी 100 कसोटी सामने खेळणारा 14वा खेळाडू कोण आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रविचंद्रन अश्विन. भारताकडून 100 कसोटी सामने खेळणारा रविचंद्रन अश्विन हा 14वा खेळाडू ठरला. धर्मशाळा येथील हिमाचल प्रदेश क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर इंग्लंडविरुद्धच्या पाचव्या कसोटी सामन्यादरम्यान त्याने ही कामगिरी केली. 2011मध्ये वेस्ट इंडिजविरुद्ध नवी दिल्लीत कसोटी पदार्पण करणारा अश्विन 100 कसोटी सामने खेळणारा तामिळनाडूचा पहिला खेळाडू ठरला आहे. रविचंद्रन अश्विन व्यतिरिक्त इंग्लंडचा जॉनी बेअरस्टो देखील इंग्लंडसाठी 100वा कसोटी सामना खेळत आहे. राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024मध्ये प्रथम पारितोषिक कोणाला मिळाले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, यतीन भास्कर दुग्गल. राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2024मध्ये हरियाणाच्या यतीन भास्कर दुग्गल यांनी प्रथम पारितोषिक जिंकले, तर तामिळनाडूच्या वैष्णव पिचाई यांनी दुसरे आणि राजस्थानच्या कनिष्क शर्मा यांनी तिसरे पारितोषिक जिंकले. युवा संसदेच्या अंतिम फेरीसाठी 87 राज्यस्तरीय विजेते नवी दिल्लीत जमले होते.
नीती आयोगाने कोणाच्या सहकार्याने फ्रंटियर टेक्नॉलॉजी लॅब सुरू केल्या आहेत? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, Meta. Atal Innovation Mission AIM. NITI आयोगने मेटाच्या सहकार्याने फ्रंटियर टेक्नॉलॉजी लॅब म्हणजेच FTL launch केले आहे. तरुणांना नवनिर्मितीसाठी सक्षम करणे हा त्याचा उद्देश आहे. आतापर्यंत AIMने भारतातील 722 जिल्ह्यांमधील शाळांमध्ये 10,000 अटल टिंकरिंग लॅब ATL स्थापन केले आहेत. अलीकडेच चर्चेत आलेले INS Jatayu हे भारतीय नौदल तळ कोणत्या प्रदेशात आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक लक्षद्वीप. भारतीय नौदल 6 मार्च 2024 रोजी INS Jatayu म्हणून नेव्हल डिटेचमेंट मिनिकॉय कमिशन करेल. INS द्विरक्षक नंतर लक्षद्वीपमधील दुसरा नौदल तळ चिन्हांकित करेल. हे धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या लक्षद्वीप बेटावर नौदलाची उपस्थिती वाढवते, ऑपरेशनल पोहोच आणि पाळत ठेवते. सर्वात दक्षिणेकडील लक्षद्वीप बेट Minicoy sea lines of communication साठी धोरणात्मक महत्त्व आहे. INS Jatayu या प्रदेशात भारतीय नौदलाच्या कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ करेल, पश्चिम अरबी समुद्रात चाचेगिरी आणि अंमली पदार्थ विरोधी अभियानांना मदत करेल आणि मुख्य भूभागाशी संपर्क मजबूत करेल.